गेले 10 दिवस झाले लोकसभा चालू आहे. लोकसभामध्ये सर्व खासदारची मागणी आहे की मोदींनी यावं, उत्तर द्यावं. पुलवामा हल्लामध्ये काय झालं, सिंदूरमध्ये जे सिंदूर तुम्ही देशाला सांगता त्यामध्ये काय झालं, मोदी हे लोकांसमोर येत नाहीत, सभागृहामध्ये येत नाहीत. आणि ट्रम्पनी सांगितलं की बाबा आपले 5 फायर विमान पाडलेले आहेत. ट्रम्पनी सांगितलं की आम्हीच हे युद्ध थांबवलेलं आहे. मग आमच्या जवानावर शंका निर्माण होण्याच्या या ठिकाणी वेळ आलेली आहे. तरी मोदी लोकांसमोर येत नाहीत, जनतेसमोर येत नाहीत. म्हणून तुम्ही सभागृहामध्ये सगळं भाषण बघा, प्रियंका ताईचं भाषण बघा, सावंतचं भाषण बघा, गोगावलेचं भाषण बघा, आता राहुलजीचं भाषण बघा. सगळ्यांची देशवासियांची मागणी आहे की पंतप्रधानांनी सभागृहामध्ये आलं पाहिजे. तुम्ही इकडे सभागृह चालू असताना देशाच्या बाहेर विदेशी दौरे करता, त्यामुळे ह्या संबंध देशातील या ठिकाणी खासदार एकवटले आणि गेले 10 दिवस झालं त्या ठिकाणी सभागृह बंद पाडण्याचं काम केलं. सभागृह हे अतिशय उच्च आहे, पवित्र आहे, त्या ठिकाणी तुम्ही आलं पाहिजे आणि उत्तर दिलं पाहिजे, ही खऱ्या अर्थानं आमची मागणी आहे. त्यामध्ये इथं देवेंद्र कोठे एक आमदार आहे, बालिश आमदार, त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयासमोर सासू आणि जावई या दोघांचंच आंदोलन दिसतंय. त्या आंदोलनामध्ये भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष नाहीत, त्या आंदोलनामध्ये भारतीय पार्टीचे नगरसेवक नाहीत, त्या आंदोलनामध्ये भारतीय पार्टी इतर आमदार दिसत नाहीत. हे कोठे परिवार शिंदे फॅमिलीवर किती विष वाकण्याचं काम या देवेंद्र कोठेने ह्या ठिकाणी केलंय. मी म्हणतो तो भारतीय जनता पार्टीचं आंदोलन नव्हतं, वैयक्तिक कोठेचं आंदोलन होतं. ज्या ताईवर तुम्ही बघता 2 दिवस झालं ताईचं भाषण गाजतंय, ते त्यांना मिरची लागल्यासारखं झालंय. त्यामुळे हे आंदोलन देवेंद्र कोठे यांनी घेतलेलं आहे. म्हणून सरळ उत्तर त्यांच्या तोंडात चपल्या मारण्याचं काम आमच्या सर्व काँग्रेस पक्षाच्या या ठिकाणी केलं आहे. आम्हाला ताईचा अभिमान आहे, राहुलजी गांधींचा अभिमान आहे. देशामधल्या सर्वस्व सभागृहामध्ये बोलत असताना आमच्या सगळ्याची मागणी आहे की मोदींनी आलं पाहिजे आणि उत्तर दिलं पाहिजे. तुम्ही तिथं जाता, पाकिस्तानमधून बिर्याणी खाता आणि इथं लोकांना भडकवता. मोदी आता तुमचा चेहरा पडदा फाश झालेला आहे. त्यामुळे पुलवामा हल्ला असेल किंवा सिंदूर असेल, तुम्ही सभागृहामध्ये हिंमत असेल तर उत्तर द्या, ही आमची या ठिकाणी प्रमुख सगळ्यांची मागणी आहे.
आज काय केलं?
आज या ठिकाणी जोडे मारण्याचं आंदोलन केलं. ज्या बालिश आमदार देवेंद्र कोठेंनी ताईचा या ठिकाणी एक खासदार, महिला खासदारचा अपमान केला, त्यामुळे काँग्रेस पक्षाने त्यांना जोडे मारण्याच्या या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे.
पाहायला मिळालं काँग्रेस कार्यकर्ते.
का सरकार हमसे डरती है, पोलीस को आगे करती है. पोलीस आले, आमच्या हातातलं सगळं काढून घेण्याचा प्रयत्न केला. केस झाली तर बेहतर, पण आंदोलन ह्या देशातला आवाज आहे, तो आवाज कोणी दाबू शकत नाही. म्हणून हे आमचा आवाज आहे, तो तुम्ही अख्ख्या महाराष्ट्रात पोहोचताल, सोलापूर जिल्ह्यात पोहोचताल, असं तुम्हाला या ठिकाणी आपलं कडनं अपेक्षा व्यक्त करतो.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.